तानसा वनपरिक्षेत्र कार्यालयावर श्रमजीवी संघटनेचा मोर्चा, जाचक आदेश मागे, नवीन पत्रात वनहक्क कायद्याची अंमलबजावणी स्पष्ट. श्रमजीवी संघटनेच्या वतीने तानसा वनपरिक्षेत्र कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा वनपरिक्षेत्र अधिकारी तानसा यांनी पूर्वी काढलेल्या पत्राच्या निषेधार्थ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये ग्रामपंचायतींना अतिक्रमणधारकांना घरकुल मंजूर करू नये असा आदेश देण्यात आला होता. मोर्चात शेकडो आदिवासी श्रमजीवी बांधव सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी शासन निर्णय दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि वनहक्क कायदा दोन हजार सहा नुसार पात्र आदिवासी व पारंपरिक वननिवासींना वस्तीहक्काच्या जागेवर घरकुल मंजुरीचा अधिकार मिळायलाच हवा, अशी मागणी केली आहे. तसेच यापूर्वी ग्रामपंचायत व गटविकास अधिकारी यांना काढलेल्या जाचक आदेशाचे प्रतीक म्हणून श्रमजीवी संघटनेने त्या पत्राची होळी करून तीव्र निषेध नोंदविला. मोर्चादरम्यान झालेल्या चर्चेनंतर वनपरिक्षेत्र अधिकारी तानसा यांनी आपले पूर्वीचे पत्र मागे घेतले आणि नवीन पत्र जारी केले. या नव्या आदेशामुळे घरकुल मंजुरीचा मार्ग पुन्हा खुला झाला असून आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. श्रमजीवी संघटनेचे तालुका पदाधिकारी यांनी सांगितले, हा विजय संघटित शक्तीचा आहे. शासन निर्णय आणि वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करूनच आदिवासींचे जगण्याचे हक्क सुरक्षित होतील. मोर्चा शांततेत पार पडला असून प्रशासनाने पुढील काळात शासन निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्याची हमी दिली आहे. मोर्चामध्ये ठाणे जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके, तालुका अध्यक्ष मालू होमणे, तालुका सचिव प्रकाश खोडका, तालुका उपाध्यक्ष रुपेश आहिरे, पप्पू वाघ, विशाल मुकणे तसेच ईश्वर बनसोडे, रंजना हरड, तालुका संघटक कैलास मुकणे व विभागाचे पदाधिकारी चंद्रकांत मोरे, मारुती करपट, गुरुनाथ कुरकुटे, अशोक वलंबा उपस्थित होते.